ईवानच्या वतीने भारतीय नौसेना दिवस उत्साहात साजरा. 1971च्या भारत पाकिस्तान युध्दामध्ये भारतीय नौसेनेने कराची बंदरावर हल्ला करून पाकिस्तानची कंबर मोडली व विशाखापट्टणमवरचा हल्ला परतवून पूर्व पाकिस्तानच्या नेव्हीचे उच्चाटन करण्यात अभूतपूर्व कामगिरी केली. ऑपरेशन ट्रायडेंटच्या या पराक्रमाची आठवण करून नौसेनेच्या वीरता व साहसाला सलामी देण्याकरिता व युद्धात सर्वोच्च बलिदान देणाऱ्या अमर जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरिता माजी वायुसैनिक कल्याण संघटना ईवान नागपूरच्या वतीने गुरुवार दिनांक 4 डिसेंबर 2025ला अमर जवान स्मारक, अजनी चौक, नागपूर येथे भारतीय नौसेना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात मोठ्या संख्येने तिन्ही सेनेचे पूर्व सैनिक, माजी सैनिक, परिवार, महिला, नागरिक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ब्रिगेडियर सुनील गावपांडे, सेवानिवृत्त, यांनी भूषवले. सोबतच कमांडोर आनंद अभ्यंकर, सेवानिवृत्त, ग्रुप कॅप्टन विजय हरदास, सेवानिवृत्त, स्क्वॉड्रन लीडर के. सी. दानी, सेवानिवृत्त, तसेच नौदलाचे वरिष्ठ वेटरन मंचावर उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणातून भारतीय नौसेनेचा पराक्रमी इतिहास सांगत उपस्थित सर्वांना शुभेच्छा दिला. कार्यक्रमाला माजी वायुसैनिक कल्याण संघटनेचे उपाध्यक्ष श्री मधुकर भांडारकर, सचिव श्री अजय गाढवे, पदाधिकारी व सदस्यगण व वेटरन संघटनेचे सर्व पदाधिकारी सहपरिवार सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे संचालन गुरुदत्त खेडे यांनी केले व नेव्ही वेटरन श्री अजय खोब्रागडेजींनी आपल्या प्रास्ताविकात नौसेनेचा आजवरचा इतिहास सांगितला. रविकांत नारखेडे यांनी आभार प्रदर्शन केले. शेवटी भारत माता की जयच्या उद्घोषणा देत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.
ज्या काळात युरोपीय शक्ती समुद्रावर नियंत्रण ठेवत होत्या, त्या काळात शिवाजी महाराजांनी स्वावलंबी नौदलाचा मार्ग आखला व त्यांना भारतीय नौदला जनाचे ही पदवी मिळाली. 4 डिसेंबर रोजी होणाऱ्या नौदल दिनानिमित्त शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे प्रणेते म्हणून सन्मानित केले जाते. जसे की आपल्याला माहिती आहे की प्रथम आरमाराची स्थापना केली आणि त्यांना कान्होजी आंग्रे हे ते आरमाराचे प्रमुख म्हणून ओळखले जातात, हे पण आपल्याला माहिती आहे. तर भारतीय नौदलाची स्थापना कशी झाली? 5 सप्टेंबर 1612 रोजी लढाऊ जहाजाचा पहिला तुकडी आली, ज्याला ज्यावेळी ईस्ट इंडिया कंपनीने मरीन म्हटले जात असे. ते कंबेच्या आखातात आणि तापी आणि नर्मदा नदीच्या मुखामध्ये ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापाराचे संरक्षण करण्यासाठी जबाबदार होते. भारतीय नौदल ही भारतीय सशस्त्र दलाची सागरी शाखा आहे. भारताचे राष्ट्रपती हे भारतीय नौदलाचे सर्वोच्च कमांडर असतात. नौदलाचे प्रमुख 4 स्टार ॲडमिरल नौदलाचे नेतृत्व करतात. नौदल दिन कोणी निर्माण केलं? 21 ऑक्टोबर 1944 रोजी रॉयल इंडियन नेव्हीने पहिल्यांदाच नौदल दिन साजरा केला. नौदल दिन साजरा करण्याकरिताची मागील कल्पना म्हणजे अधिकाधिक पोहोच वाढवणे आणि लोकांमध्ये नौदलाबद्दल जागरूकता वाढणे. स्वातंत्र्योत्तर सागरी काळात 22 एप्रिल 1958 रोजी व्हाईस ॲडमिरल RD. Katari हे भारतीय नौदल प्रमुख बनले.
भारतीय नौदलाचे ब्रीदवाक्य काय आहे? भारतीय नौदलाचे ब्रीदवाक्य शरण वरुणा हे संस्कृत वाक्यांश आहे, ज्याचे भाषांतर महासागराचा देव वरुण आपल्यासाठी शुभ असो. हे ब्रीदवाक्य भारतीय नौदलाच्या नीतिमत्ता आणि आत्म्याचे वर्णन करते आणि भारताच्या सागरी हिताचे रक्षण करण्यासाठी वचनबद्ध असलेल्या सागरी दलाच्या भूमिकेचे प्रतिबिंबित करते. आधुनिक काळातील महत्त्व. राष्ट्रीय सुरक्षा हे राष्ट्राच्या सागरी सीमा, व्यापार मार्ग, एकूणच राष्ट्रीय सुरक्षेचे रक्षण करण्याची नौदलाची महत्त्वाची भूमिका अधोरेखित करते. सागरी शक्ती हा दिवस आधुनिक आणि प्रगत दल म्हणून नौदलाचे महत्त्व अधोरेखित करतो, जे महत्त्वाच्या सागरी मार्गावर आणि सुरक्षा नियंत्रण राखण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आंतरराष्ट्रीय संबंध हे संयुक्त सराव आणि बंदर भेटीद्वारे आंतरराष्ट्रीय संबंध निर्माण करण्याचे काम करते. मानवतावादी सेवा, नैसर्गिक आपत्तीमध्ये मानवतावादी मदत आणि आपत्ती निवारण प्रदान करण्यात आलेल्या नौदलाची भूमिका देते. आता आपण लेटेस्टमध्येच पाहिलेलं आहे की जेव्हा कोरोनाचा जो काळ होता तेव्हा आपण सुद्धा हे बरेचसे रेस्क्यू ऑपरेशन नेव्हीने हे केलेले आहेत.